हॅलो, नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तर मी मनोज आपल्या Khedyatle Yede चॅनलमध्ये, ह्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण एक चॅलेंजिंग असं आपल्या चॅनलवरती 30 दिवसाचं डेली ब्लॉगिंग चॅलेंज हे चालू करणार आहे. तर मला पण खूप सारे लोक पण असे बोललेत की हे ब्लॉगिंग वगैरे करू नको, विनाकारण तुझा टाईम वेस्ट होतोय म्हणे, काहीतरी जॉब वगैरे शोध म्हणे, हे काय लावलंय तू. कारण की आपल्यासारखे लोक, खेडेगावातील लोक हे ब्लॉगिंग वगैरेमध्ये सक्सेसफुल होत नाही, कारण की त्यासाठी लागतो एक कॅमेरा वगैरे लागतो किंवा चांगला असा महाग असा फोन वगैरे लागतो. तर हे तू सोडून दे म्हणे, कारण की यामध्ये काहीच ठेवलं नाही. पण मला माझ्या मनाला असं शांतता नाही आहे की मी करणारच आहे, कारण की मला व्हायचंच आहे यूट्यूबर. तर माझी अशी इच्छा आहे की मी करणारच आहे. ते साधा मोबाईल का असो ना, त्यावरनं पण माझं मी ब्लॉगिंग चालू ठेवणारच आहे. आणि यामध्ये एक छोटंसं काम, या डेली चॅलेंजिंगमध्ये 30 दिवसाच्या चॅलेंजमध्ये तुमचं पण एक छोटंसं असं काम आहे, ते म्हणजे तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही त्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये एक उत्साहात्मक अशी कमेंट म्हणजे की तुम्ही पण माझ्यासोबत आहात डेलीच्या 30 दिवसाच्या चॅलेंजमध्ये, तर तिथं तुम्ही नाही का सपोर्ट असं कमेंट नक्की करा, जेणेकरून मला पण एक मोटिवेशन मिळेल आणि माझं हे 30 दिवसाचं चॅलेंज एकदम मस्तपैकी पार पडेल. आणि मी पण एक असं सिद्ध करून दाखवायचं आहे मला पण की एक ब्लॉगर होण्यासाठी, एक क्रिएटर होण्यासाठी चांगला फोन आणि काय म्हणतात कॅमेरा वगैरे लागत नाही, कारण की मला सीधं बोलता पण येत नाही होतं की ब्लॉगिंग वगैरेमध्ये पण नाही का झाली सवय थोडीफार. आता पण तेवढा परफेक्ट तर मी स्वतःला मानत नाही की मी एवढा परफेक्ट ब्लॉगर आहे, पण जे ते रिअल आहे भाई आपलंवालं, कारण की मी कुठलंच वगैरे काय स्क्रिप्ट वगैरे काही लिहिलं नाही, काय नाही, जे मनात आलं ते तुमच्यासोबत मांडलं. कारण की मला खात्री आहे आणि मला खूप विश्वास आहे की ज्याप्रमाणे तुम्ही पब्लिक मला आजपर्यंत इथपर्यंत पोहोचवलं, सपोर्ट केलं, त्याचप्रमाणे माझं हे डेली 30 दिवसाचं डेली ब्लॉगिंगचं चॅनल पण हे तुम्ही चांगल्या प्रकारे पार पाडणार आहे माझंवालं. तर चला मित्रांनो, जय शिवराय. आणि आजच्या आपल्या चॅलेंज 30 दिवसाच्या चॅलेंजमधून आजच्या आपल्या पहिल्या दिवसाला सुरुवात करू. जय शिवराय. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आपल्या डेली 30 दिवसाचा डेली ब्लॉग हा चॅलेंज घेतला आहे आपण. तर आज आहे त्या चॅलेंजचा पहिला दिवस. तर चला मग, आता वाजले सकाळचे 5:30. तर चला मग आपण पण आपल्या कामाला सुरुवात करू. हे चल. हे. हे. हे.
आता आलोय, म्हणजे आता जातोय वावरात जातोय आता. आता वाजले सकाळचे 8. घरचं सर्व काम आवरालं आहे, मंदिरात पण जाऊन आलो, बकरीचा वाडा वगैरे पण झाडून घेतला. आता काम इकडे 10 वाजेपर्यंत इकडे शेतात थांबावं लागतं राखणदारी करायला, कारण डुक्कर वगैरे ते खूप आहे ना, त्याच्यामुळे इकडे यावं लागतं, रोज डेली यावं लागतं. सुंदर अशी सकाळ आहे आणि शेतातली सकाळ तर एकदम भारी असते, सुंदर, एकदम भारी, एकदम फ्रेश वातावरण आणि शांतता तर एवढी की एकदम मस्त मनाला शांतता वाटते डायरेक्ट. सर्व गावाकडची सर्व कटकटपासून दूर, इकडे एकदम शांतता. हे बघा, सर्वकडे एकदम शांतता असते, एकदम भारी असा व्ह्यू. आणि हे बघा, आता तिकडच्या शेतातून फेरी मारून आला इकडे, आता घरी जात होता, तर मग घरी जातोय तर कोथिंबीर घेऊन घेतली, एकदम फ्रेश अशी कोथिंबीर आहे, ताजी. आणि जेवणासोबत एक मुळा पण घेऊन घेतो. इकडे मुळा पण लावला आहे, कोथिंबीर लावली, मेथीची भाजी आहे, ती आता टाकलेली मेथीची भाजी आहे. हा बघा कसा डुबतोय. बस रे बस रे, पकड बरं का मयूर,
देखो वो भी है, देखो वो भी है.
पकड तर खरी. नाही एकच इतकं कशाला.
नहीं कि बोले वाह, वो भी जाने.
हे बघा, हा मुळा पूर्ण एकदम भारी असा तयार झाला आहे. पकड बरं का.
हाँ,
वा भाई,
माल है.
ले, <laughs> एकदम भारी असं ताजा भाजीपाला डेली. खूप काही आपले आम्ही घरच्या घरी खायला खूप काही लावलं आहे. इकडे वाल्याच्या शेंगाचा वेल आहे पूर्ण. हे मुळा, मुळाचा पाला पण खाल्ला जातो, भाजी वगैरे पण केली जाते. अजून खूप आहे मुळे. हे बघा तिकडे पण लावले, खूप ठिकाणी लावला आहे मुळा. चला मग घेऊन घरी जातो. पहिले धुवावं लागेल, एकदम स्वच्छ करावं लागेल. हे आपलं ऑफिस.
चला चला. हॅलो चंद्रकांत. मग आता मस्तपैकी जेवण वगैरे करून, जेवण करायला आला होता घरी, सकाळी तिकडे होता तर जेवण वगैरे करायला आला. जेवण करून आता परत पाण्याची बाटली घेऊन जातोय सोबत, आता संध्याकाळपर्यंत तिकडेच. तर चला मग. हे बघा आता ऊन पण लयच वाढलंय, बेकार ऊन लागतंय आता बसूनच, आणि त्या सावलीत बसले की थंडी वाजते. आता इकडे पोहोचला वावरात. या मकाच्या ढिगावर लक्ष ठेवायला यावं लागतं इकडे, डुक्करचा खूप त्रास आहे. इथं मस्त सावलीमध्ये बसायचं दिवसभर. आता मस्तपैकी दिवसभर इकडे थांबायचं, म्हणजे काम नाही आज काहीच, कारण की जे पाणी भरायचं होतं रात, ते आता रात्रीची लाईट आहे तर पाणी पण काही भरणं नाही आहे. फक्त आरामात तिकडे झोपायचं आणि मक्याच्या ढीगवर लक्ष ठेवायचं काम आहे. एकदम शांत वातावरण. आता वाजले संध्याकाळचे 4. आता जातोय चारा घ्यायला. दिवसातून एकदा तरी चारा घ्यायला जावंच लागतं. एक तर सकाळी चारा आणावं लागतं, एक तर संध्याकाळी. तर संध्याकाळी, सकाळी तर काल ती संध्याकाळी आणला होता, तर तो आज दिवसभर पुरला. आणि दिवसा मी थोडासा आणला होता बाहेरून थोडा, तर तो टाकला. आता एक चाऱ्याचं वजं घेऊन येतो मस्तपैकी, तो त्यांना काल ती दिवसभर कामात येईल. परत संध्याकाळी एक वजं आणायचं. आता तिकडेच गहू पेरलाय ना, गव्हाच्या वावराकडेच तिकडेच जातो आणि तिकडनं चारा वगैरे पण घेऊन येतो आणि चाऱ्याचं वजं साईडला ठेवून तिकडेच गव्हाच्या शेताची पण राखणदारी करून घेतो. तर चला मग कापून घेतो चारा लवकर लवकर मी पण.
काय माहिती बदलला असेल ना 1 तारीखले, काही ध्यान नाही, मी विचारलं नाही मग आपण. हे चारा तूर कापली गेली ना आता, तर तो तुरीचा जो चारा उरला आहे हा कापून घेऊन जातोय मी आता घरी. हा चारा पिला एकदम भारी अशा प्रकारे खाता.